नमस्कार मंडळी, एक बकरा दाखवला, याचा सौदा झालेला आहे. दुसरा हा एक बकरा आपण सहा दातावर आहे, जवळपास एक 90 किलोवर उभा आहे. मुदस्सिर भाई, अलनूर गोट फार्म, धुळे मोगलाई परिसर. बकरा बघून घ्या, आता असं धरावंच लागतंय त्याला, होल्डच आहे कारण संताप भरपूर आहे. मारेल मारेल काय तोडेल पण. फुल व्हाईट फुल गुलाबी कोटा, सहा दातावर आहे, 39 जवळपास हाईट आहे. सांगण्याचं तात्पर्य, दाखवण्याचं तात्पर्य एवढंच आहे, सगळे खस्सी बनवतातच, पण अंडूल या लेवलवर पोहोचवणं आणि मला नाही वाटत म्हणजे कोणाला कमी तर लेखायचं नाही, पण धुळे शहरात, धुळे जिल्ह्यात बोकडांचा एवढा मोठा सौदा जवळपास आता किंमत ती ओपन नाही करायची आहे, पण विक्रमी सौदा आहे असं समजून घ्या. मी घेतलेले मुदस्सीर भाईंकडून दोघी बोकड, आता हे रवानगी होणार आहे यांची फार्मवर. तर बस नाद वाढवा, छंद वाढवा, असे बोकड अजून तयार होतील इकडेच. सौदा झालेला आहे, आता लगेच बोकड जातीलच. मुदस्सीर भाई काहीतरी बोलतील आपल्याला, जे मालक आहे त्यांनी कसे बोकड तयार केले, त्यांना काय संघर्ष करावा लागला याच्यावर.
जय हिंद मंडळी, मी मुदस्सीर रियाजुद्दीन शेख, राहणार धुळे, मोगलाई परिसर. मंडळी, हे दोघं बोकड जे आहे याच्या अगोदरही आम्ही एक व्हिडिओ तयार केला, तो पूर्ण पांढरा बोकड आहे आणि हा जो आहे हा अबलक रंगाचा आहे. दोघं कोटात जातीचे आहेत आणि याचं नाव मस्तान आहे मित्र, आणि त्याच्या नावाप्रमाणे त्याचे गुणधर्मही आहेत. जर त्याला सोडलं तो नक्कीच फाडेल किंवा तोडेल, दोघांपैकी काहीतरी एक होऊ शकतं, त्यामुळे त्याला अशा प्रकारे धरावं लागतं आम्हाला. मंडळी, हा जो बोकड आहे मी मित्र 2.5 वर्षापूर्वी खरेदी केलेला आहे आणि त्याच्यापासून म्हणजे सुरुवातच माझी यांच्यापासून झाली असं समजू शकता आपण अंडुल बकऱ्यांची, कारण याच्या अगोदर मी या क्षेत्रात नव्हतो. बघू शकता आपण त्याच्या नावाप्रमाणे त्याचे गुणधर्म सांगितलेच मी आपल्याला. आणि हे जे बोकड आहे हे 2.5 वर्षापासून माझ्याकडे आहे, त्याच्यावर खूप मेहनत घेतली, खूप त्रासही झाला.
अस्सलाम वालेकुम
वालेकुम सलाम भाई.
भाई, आज है हम मुदस्सिर भैया के यहाँ पे अलनूर गोट फार्म, मुगलाई परिसर, धुलिया. बकरों का दरअसल सौदा हुआ है, बकरे लिया हूँ मैं मुदस्सिर भाई से. फुल वाइट फुल गुलाबी एक कोटा है और एक ब्लैक एंड व्हाइट में गुलाबी कोटा है, पिंक कोटा फुल. दोनों का सौदा एक अच्छी अमाउंट में हुआ है.